आपण उद्या लक्ष्मीपूजन करणार आहोत आणि प्रत्येकजण या दिवशी लक्ष्मीपूजन करत असतो. पण त्याच दरम्यान आपल्याला आपल्या घरात बघा, आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे, दरिद्रता आहे, तर ती सुरुवातीला आपल्याला बाहेर काढायची आहे आणि त्यानंतरनं आपल्याला आपल्या घरात लक्ष्मीचं स्वागतासाठी कुंकवाने लक्ष्मीची पावले काढायची आहेत. बघा, लक्ष्मी म्हणजे जी काही आपल्या घरातील केरसुनी आहे तर उद्या त्यालाच मान दिला गेलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला उद्या म्हणजे प्रदोष काळात जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत तर त्याच्या आधी आपल्याला आपल्या तुळशीपासून ते आपल्या जिथं आपण पूजा मांडणी करणार आहोत लक्ष्मीपूजनची तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावले काढायची आहेत. म्हणजे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला हे करायचं आहे. बघा, जसं आपण गौराई घरात घेताना जसं लक्ष्मीची पावले काढत असतो आणि वाजत गाजत लक्ष्मीला आतमध्ये प्रवेश देत असतो, त्याच पद्धतीनं आपल्याला लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीनं करायचं असतं. तर बघा, सुरुवातीला जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात त्याच्या आधी तुमचं घर स्वच्छ झाडायचं आहे. घर झाडल्यानंतरनं जे कचरा आपण बाहेर काढत असतो तर बघा त्याला म्हणजे जी धूळ साचलेली आहे त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत आणि आपल्या घरातील बघा मनोमन प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातली दरिद्रता आहे किंवा अलक्ष्मी आहे त्याला आपण बाहेर काढत आहोत. बघा, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि जो कचरा साचलेला आहे तर तो सर्व काही घराबाहेर काढायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर तुमची फरशीला आधीसुद्धा तुम्हाला खडमीठ, गोमूत्र आणि हळद त्यांनी पुसून घ्यायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच करावं, ज्यांना फक्त घर झाडणं शक्य असेल तर त्यांनी फक्त ते करावं. घरातला जो काही कचरा आहे बाहेर टाकण्याच्या आधी आपल्याला हा उपाय करायचा आहे, जे की हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या पूजेला आपल्याला सुरुवात करायची असते. तर बघा, आपल्या घरातील जी काही दरिद्रता आहे म्हणजेच आपण पूजा करण्याच्या आधी गंगाजल, गोमूत्र, गुलाबजल एकत्र करून सुद्धा तुम्ही घरात सर्वत्र शिंपडू शकता. पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र, त्यानंतर गुलाबजल आणि गंगाजल जरी एकत्र तुम्ही केलं किंवा अगदीच गोमूत्र जरी शिंपडलं तरीसुद्धा काही हरकत नाही. जेव्हा आपल्या घरात आपण कोणतीही पूजा करण्याच्या आधी किंवा जिथं पूजा करायची आहे तिथं जर गोमूत्र शिंपडलं तर नक्कीच आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती बाहेर पडते असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही पूजा मांडणीच्या आधीसुद्धा गोमूत्र घरात सर्वत्र शिंपडून घ्या आणि त्यानंतरनं पूजा मांडणी करायच्या आधी म्हणजेच आपल्या बाहेरून आपल्या तुळशीपासून आपल्याला जी काही आपली लक्ष्मी आहे, केरसुनी आहे तर तिला वाजत गाजत आपल्याला घरात आणायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या तुळशी बघा, ज्यांची फ्लॅट सिस्टीम आहे, ज्यांची गॅलरीमध्ये तुळस असेल तर त्यांनी नक्कीच आपल्या प्रवेशद्वाराच्या तिथं आणायची आहे, ठेवायची आहे. त्यानंतर बघा तिथं आपल्याला तुळशीला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या तुळशीची पूजा झाल्यानंतर आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा असतो, जो की बघा तुळसी सर्व व्रताना महापातकनाशिनी अपवर्ग प्रथे देवी वेश्वाना प्रिय सदा सध्य सत्यवती चैव त्रेधाया मानवी तथा द्वापारे चावतीर्णहसी वृंदात्व तुलसी कली. हे आपल्याला सुरुवातीला स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर पूजा करत असताना सुद्धा आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो, जो की असा ओम रीम क्लीम ए वृंदावने स्वाहा हा आपल्याला मंत्र म्हणायचा असतो. आणि त्यानंतर आपल्याला बघा हे जिथं आपण तुळशी वृंदावन ठेवलेलं आहे तर तिथं आपल्याला आपली जी लक्ष्मी आहे म्हणजेच केरसुनी तर तिला तिथं ठेवायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लक्ष्मीची पावलं उठवत आपल्या जिथं लक्ष्मीपूजन केलेलं आहे तर तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं उठवत हे करायचं आहे, म्हणजेच लक्ष्मीची पावलं उठवायची आहेत. आणि त्याच पद्धतीनं आपली जी काही लक्ष्मी आहे म्हणजेच केरसुनी तर तिला आतमध्ये घरात प्रवेश द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या उंबऱ्याला सुद्धा बघा हळदीचं लेपन आपण सर्वजण सकाळीच करणार आहोत, स्वस्तिक काढणार आहोत. पण लक्ष्मीच्या पूजनाच्या आधी आपल्याला तिथंसुद्धा हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. आपल्या कुलदैवताचं कुलदेवीचं स्मरण करत माता लक्ष्मीचं स्मरण करत आपल्याला तिथंसुद्धा उंबऱ्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आणि ह्याच पद्धतीनं लक्ष्मीची पावलं उठवत आपल्याला म्हणजेच केरसुनी जी काही लक्ष्मी आहे तर ती घरात आणायची आहे. तर ह्याच पद्धतीनं नक्कीच करायलाही विसरू नका. त्यानंतर थेट आपल्याला ती केरसुनी ती लक्ष्मी आपण जिथं लक्ष्मी पूजन केलेलं आहे तिथपर्यंत आणायची आहे. आणि त्यानंतरनं जिथं आपण बघा ती केरसुनी ठेवणार आहोत की बघा जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की खाली स्वस्तिक काढायचं आहे, तिथं अक्षदा ठेवायच्या आहेत, हळदी कुंकू अक्षदा ठेवून त्यानंतर आपल्याला त्याच्या खाली जे काही वस्तू मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर त्या ठेवायच्या. आणि त्यानंतर बघा आपल्याला जी काही बाहेरून आणलेली लक्ष्मी आहे केरसुनी आहे तर ती तिथं ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर ह्याच पद्धतीनं बघा जो कोणी व्यक्ती स्वामी सेवेमध्ये आहे तर तो ह्याच पद्धतीनं लक्ष्मीपूजन करत असतो. आपल्या लक्ष्मीला वाजत गाजत आणतो आणि त्यानंतरनं जिथं आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथं स्वस्ती काढून त्यावरती आपल्याला ही लक्ष्मी ठेवायची आहे आणि नंतर पूजेला सुरुवात करायची आहे. तर बघा ह्या पद्धतीनं जर तुम्ही लक्ष्मीपूजन केलं तर तुमच्या घरात चिरकाल अखंड लक्ष्मी टिकणार आहे, अष्टलक्ष्मीचा वास होणार आहे. त्यासाठी ह्याच पद्धतीनं आपल्याला लक्ष्मीपूजन सुद्धा करायचं आहे. आणि बघा आपल्या स्वामी मार्गामध्ये तर ह्याच पद्धतीनं आपल्याला लक्ष्मीपूजन करायला सांगितलं. ह्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा लक्ष्मीपूजन करा. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.